دوانا حبیب اللہ یکے دوانا حبیب اللہ یکے دوانا حبیب اللہ یکے دوانا حبیب اللہ काही मोठ्या मताधिकाने अजितदादांचा विजय झालाय जवळपास लाखाच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आपण पाहतच आहे अजून मतमोजणी सुरू आहे आणि दादांची घोडदोड चालूच आहे आपण बघतोय आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे नक्कीच लाखाच्या पुढे लीड जाण्याचं दिसतंय एकंदरीत बारामतीकरांनी भरभरून बर असं दादांना प्रेम दिलंय कसं बघता याकडे खर तर मी सुरुवातीलाच बारामतीच्या मायबाप जनतेचे सर्व मतदारांचे मी मनापासून मनापासून दादांच्या तर्फे आणि माझ्यातर्फे मनापासून सगळ्यांचे आभार मारते त्यांनी नेहमीप्रमाणेच दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेतली आणि दाखवून दिलं की बारामती हे दादांचं कुटुंब आहे खर तर खऱ्या अर्थान थोड्याच वेळापूर्वी अमित शहाचा देखील फोन आला होता अशी काय चर्चा झाली का आता म्हणजे एकंदरीत जी स्वप्न आहे ती बारामती करते तर मी तुमच्याकडन ऐकते कारण मी सकाळपासून लोकांमध्येच असल्यामुळे मला कल्पना नव्हती खर तर पण सगळ्यांची इच्छा असेल चांगलीच गोष्ट आहे कोयनी साहेब लोकसभेच्या आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुकांना तुम्ही सामोरा केला आजचा जो निकाल आहे याच्यानंतर काय भावना आहेत कारण लोकसभेला दादांना ज्या पद्धतीनं काही गोष्टींना सामोरं जावं लागलं होतं आजच्या निकालानंतर मतदारांविषयी काय होतं मतदार राजा शहाणा आपल्याला माहिती आहे की खूप हुशार आहे आणि दादांचं काम जे होतं पहिल्यापासूनच म्हणजे विधानसभेचा प्रचार करत कराय कर, कर, म्हणजे करायला सुरुवात केल्यापासूनच बारामतीचा प्रत्येक मतदार मतदाराला माहिती होत की दादांनी केलेल्या कामाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांच्या जीवनात झालेला पदीचा म्हणजे जो परिणाम आहे तो प्रत्येक जण बोलून दाखवत होता आणि प्रत्येक जण म्हणत होते की आम्ही दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहोत आहोत विरोधकांनी विरोधकांनी वहिनी साहेब ही निवडणूक भावनिक दिशेने मिळाला नाही आपल्याला माहिती जनता हुशार आहे मी म्हटलं आपल्याला बारामतीची जनता खूप हुशार आहे बारामती शहरामध्ये मुख्य भावी मुख्यमंत्री म्हणून आता फ्लॅक्स जळकू लागलेले प्रत्येक नेत्याला नेत्यांनी मोठ्या पदावर जावं असं प्रत्येक कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं तिथल्या तिथल्या मत असतं आणि तसं बारामतीकरांनी त्यांचं मत तिथे दाखवलेलं आहे आपल्या पोस्टरमधून